नमस्कार, आज आपण वाळवणीच्या रेसिपीजमध्ये pohyache papad कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हा पापड पहा, तळल्यानंतर अगदी तिप्पट फुललेला आहे. हे पापड चवीला अगदी अप्रतिम लागतात आणि खूप खुसखुशीत तयार होतात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पापड बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पोहे भाजून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 2 वाट्या पोहे घालून घेतलेले आहेत. आता हे पोहे मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. पोहे अगदी कुरकुरीत आणि खमंग भाजायचे आहेत. हे pohyache papad बनवण्यासाठी आपण रोज कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो अगदी तेच वापरायचे आहेत. चला तर पोहे भाजून घेऊयात. या ठिकाणी पोहे भाजून तयार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पोहे असे हातात घेऊन चुरल्यानंतर छान असा भुगा होतोय. याचा अर्थ पोहे अगदी छान भाजले गेले आहेत. हलकासा रंग देखील बदललेला आहे, पण जास्त रंग बदलू द्यायचा नाही. आता हे सर्व भाजून घेतलेले पोहे एका मोठ्या ताटात काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. पोहे थंड होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 5 ते 6 सुकलेल्या लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, असंच कोरडं मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी या सुकलेल्या मिरच्यांच्या ऐवजी लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारे मी सर्व मिश्रण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. भाजून घेतलेले पोहे देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. असे थोडे पोहे हातात घेऊन चुरल्यानंतर छान असा भुगा होतोय, याचा अर्थ पोहे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे पोहे घालून छान असं पोह्यांची बारीक पावडर तयार करून घेऊयात. माझे पोहे जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये ही पोह्यांची पावडर तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे मी पोह्याची एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. हे पहा या पद्धतीने. आता ही तयार करून घेतलेली पावडर एका मोठ्या परातीमध्ये घालून घेऊयात. याच पद्धतीने उरलेल्या सर्व पोह्यांची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, ती देखील परातीमध्ये काढून घेऊयात. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही ही तयार केलेली पावडर चाळणीने एकदा चाळून सुद्धा घेऊ शकता, पण मला या ठिकाणी गरज वाटत नाही. आता जो आपण मसाला तयार करून घेतला होता त्या सर्व मसाल्यापैकी 1.5 चमचा मसाला या पावडरमध्ये घालून घेऊयात. सर्व मसाला नाही घालायचा, कारण हा मसाला थोडा जास्त झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. आता थोड्या गरम पाण्यामध्ये पाव चमचा पापडखार घालायचा आहे आणि व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असा पापडखार घातल्यामुळे पापड अगदी टम्म फुगतो आणि मस्त खुसखुशीत तयार होतो, मस्तच. आता हा घातलेला मसाला आणि मीठ या पोह्याच्या पावडरबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे तयार केलेले पापडखारचे पाणी या मिश्रणामध्ये ॲड करूयात.
व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता हे पोह्याच्या पापडाचं पीठ भिजवण्यासाठी मी या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर करणार आहे. आता थोडं थोडं कोमट पाणी घालून छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मस्त मऊसूत पीठ भिजवून घ्या. लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, असं थोडं थोडं करून घाला जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. पाणी फार गरम आहे त्यामुळे आधी चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. चला तर अगदी थोडं थोडं कोमट पाणी घालून छान असं मऊसूत पीठ मळून घेऊयात. आता मी हातानेच हे पीठ छान असं मऊसूत मळून घेत आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊसूत पीठ मळून घेऊयात. अशा पद्धतीने थोडं थोडं कोमट पाणी घालून छान असं मऊसूत पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे पहा, छान असं दाबून दाबून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्तच. आता थोडासा कोमट पाण्याचा हात घेऊन या भिजवून घेतलेल्या पिठाचे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लंबाकार गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने परफेक्ट. चला तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे गोळे तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता एका स्टीलच्या चाळणीला चारही बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेऊयात. आता हे तयार केलेले सर्व गोळे चाळणीवरती ठेवून द्यायचे आहेत. आता आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत. कढईमधलं पाणी देखील गरम झालेलं आहे. आता ही गोळ्यांची चाळण कढईवरती ठेवून द्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून मध्यम आचेवरती 7 ते 8 मिनिटं हे गोळे वाफवून घेऊयात. या प्रकारे 7 ते 8 मिनिटं मध्यम आचेवरती हे गोळे वाफवून घेतलेले आहेत. आता हे वाफवून घेतलेले गोळे एका मोठ्या परातीमध्ये घालून घेऊयात. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एका लाकडी ठोकळ्याच्या मदतीने हे सर्व गोळे छान असे फोडून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे असा लाकडी ठोकळा नसेल तर तुम्ही या ठिकाणी एका मोठ्या तांब्याचा किंवा वाटीचा सुद्धा वापर करू शकता. हे पहा, असे गोळे वाफवून घेतल्यामुळे पापड अगदी गोलाकार आणि सुरेख तयार होतात. पापडांना अजिबात चिरा जात नाही. परफेक्ट. हे पहा, अशा पद्धतीने सर्व गोळे फोडून घेतलेले आहेत. आता पुन्हा कोमट पाण्याचा किंवा थंड पाण्याचा हात घेऊन मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं पीठ मळताना जास्त हाताला गरम लागत असेल तर तुम्ही हे पीठ डायरेक्ट थोडंसं मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेऊ शकता, त्यामुळे तुमची मेहनत थोडीफार वाचू शकते. चला तर अगदी थोडा थोडा कोमट पाण्याचा किंवा थंड पाण्याचा हात घेऊन मऊसूत पीठ भिजवून घेऊयात, मळून घेऊयात. अशा प्रकारे छान असं मऊसूत पीठ भिजवून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने मस्तच. आता थोडे थोडे पीठ घेऊन मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकसारखं मळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हे पीठ गरम गरम असतानाच ह्या पिठाचे गोळे तयार करून घ्या. आणि आता हे तयार करून घेतलेले गोळे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा टोपामध्ये झाकून ठेवायचे आहेत, कारण हे गोळे गरम गरम असतानाच आपल्याला ह्याचे पापड तयार करायचे आहेत. मी या ठिकाणी एक पुरी प्रेस मशीन घेतलेला आहे. असे प्लास्टिकचे कागद घ्यायचे आहे पापड बनवण्यासाठी.
थोडंसं कागदाला तेल लावून घ्यायचं आहे. आता हा गोळा बरोबर प्लास्टिकच्या कागदाच्या मधोमध ठेवायचा आहे. ह्या गोळ्यावरती सुद्धा पुन्हा एक प्लास्टिकचा कागद ठेवून घ्यायचा आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी सुंदर आणि गोलाकार पापड तयार झालेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता वरचा हा प्लास्टिकचा कागद हळुवारपणे काढून घ्यायचा आहे. मस्तच. चला तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून 1-2 पापड तयार करून दाखवते. हा दुसरा पापड पहा, हा पण अगदी मस्त पातळ आणि गोलाकार तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे असे पुरी मेकिंग मशीन असले तर तुम्ही हे पापड लाटण्याने लाटून सुद्धा करू शकता. फक्त लाटताना आपण जी सुरुवातीला पोह्याची पावडर तयार करून घेतली होती ती पावडर थोडी थोडी घेऊन हे पापड लाटून घेऊ शकता. चला तर याच पद्धतीने मी उरलेले सर्व पापड तयार करून घेते. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे हे गोळे गरम गरम असतानाच हे पापड तयार करून घ्यायचे आहेत, कारण हे पीठ थोडं थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित पातळ तयार होत नाहीत. अशा प्रकारे मी काही पापड तयार करून घेतलेले आहेत. हे तयार केलेले पापड प्लास्टिकच्या कागदावरती घालून घेऊयात. चला तर याच पद्धतीने उरलेले सर्व पापड तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मी काही पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे तयार केलेले पापड 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊयात, वाळवून घेऊयात. 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे पापड छान असे सुकवून घेतलेले आहेत. पापड बघा अगदी मस्त सुकले गेले आहेत, परफेक्ट. आता तुम्हाला मी काही पापड तळून दाखवते. कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पापड तळून पाहूयात. पापड पहा अगदी मस्त तळला जात आहे. तळून झाल्यानंतर हा पापड अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे, मस्तच. अजून 2 ते 3 पापड तुम्हाला मी तळून दाखवते. हे पापड अगदी करायला सोपे आहेत आणि खायला अगदी चविष्ट लागतात आणि खुसखुशीत तयार होतात आणि अगदी लवकर आणि झटपट तयार होतात. हे पापड वर्षभर हवाबंद डब्यामध्ये अगदी छान टिकतात. फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदा या पापडांना मस्त ऊन दाखवावं, जेणेकरून अजिबात खराब होणार नाहीत. अशा प्रकारे मी 5 ते 6 पापड तळून घेतलेले आहेत. पापडची साईज पहा, तळल्यानंतर हा पापड अगदी तिप्पट फुलला गेला आहे. तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल पापड अगदी खुसखुशीत तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.